नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आणेवारी तालुका निहाय, जिल्हा निहाय व गाव निहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळत असतो. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे, मग आता अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली, मग आता त्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा भेटणार का, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाईक या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये पहिला जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील पहिला तालुका परळी आणि परळी तालुक्यातील 108 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. बीड तालुक्यातील 35 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आणि 204 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त, पाटोदा तालुक्यातील 107 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. शिरूर तालुक्यातील 95 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर केज तालुक्यातील 135 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर माजलगाव तालुक्यातील 116 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आहे आणि धारूर तालुक्यातील 73 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 128 गावाची आणेवारी 46 पैसे, जिंतूर तालुक्यातील 169 गावाची आणेवारी 47.60 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची आणेवारी 48 पैसे, मानवत तालुक्यातील 54 गावाची आणेवारी 47.56 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची आणेवारी 47 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची आणेवारी 45.44 पैसे, पालम तालुक्यातील 82 गावाची आणेवारी 48 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची आणेवारी 48.25 पैसे, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची आणेवारी 47.80 पैसे. आणि पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची आणेवारी 47.26 पैसे, वसमत तालुक्यातील 151 गावाची आणेवारी 48 पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची आणेवारी 47.5 पैसे, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची आणेवारी 48.85 पैसे आणि हिंगोली तालुक्यातील 152 गावाची आणेवारी 47.50 पैसे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 126 गावाची आणेवारी 48 पैसे, तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची आणेवारी 56 पैसे, उमरगा तालुक्यातील 56 गावाची आणेवारी 48.63 पैसे, लोहारा तालुक्यातील 47 गावाची आणेवारी 52 पैसे, भूम तालुक्यातील 93 गावाची आणेवारी 52 पैसे, परांडा तालुक्यातील 91 गावाची आणेवारी 52 पैसे, कळंब तालुक्यातील 97 गावाची आणेवारी 53 पैसे आणि वाशी तालुक्यातील 54 गावाची आणेवारी 48 पैसे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्याची आणेवारी 47.5 पैसे. याचबरोबर माहूर तालुक्याची आणेवारी 47.5 48 47.5 पैसे, हातगाव 47 पैसे, लोहा 46 पैसे, बिलोली 44 पैसे, उमरी 49, भोकर सुद्धा 49, याचबरोबर मुदखेड सुद्धा 49 आणि देगलूर सुद्धा 49 पैसे. अर्धापूर तालुका 48.33 पैसे, नायगाव 48.3 पैसे, हिमायतनगर 48, मुखेड 48, किनवट 48, नांदेड सुद्धा 48, धर्माबाद 48 आणि कंधार 48. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्याची संपूर्ण आणेवारी 47.87 पैसे म्हणजे 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. आता मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1355 गावाची आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्याची आणेवारी 54.66 पैसे, फुलंब्री 56 पैसे, गंगापूर 48 पैसे, खुलताबाद 49 पैसे, वैजापूर 52.3 पैसे, सिल्लोड 50 पैसे, सोयगाव 47 पैसे, पैठण 53.30 पैसे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे वाशिम आणि वाशिम जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील 131 गावाची आणेवारी 49 पैसे, मालेगाव 122 गावाची आणेवारी 49 पैसे, याचबरोबर रिसोड 100 गावाची आणेवारी 49 पैसे, मंगरुळपीर तालुक्यातील 137 गावाची आणेवारी 48 पैसे, कारंजा 167 गावाची आणेवारी 48 पैसे, मानोरा 136 गावाची आणेवारी 49 पैसे आणि अशा प्रकारे वाशिम जिल्ह्याची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यात एकूण 1682 गावाची आणेवारी जाहीर झालेली आहे, ज्यामध्ये 1504 खरीपाची गावे आहेत आणि 1504 खरीपाची 1504 खरीपाच्या गावाची आणेवारी 119.17 पैसे म्हणजे बघा 100 पैशापेक्षा वरी आलेली आहे, म्हणजे 50 पैशापेक्षा वर तर आहेच परंतु 100च्या पण वर आहे. त्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यांची आणेवारी जाहीर झालेली आहे आणि ही आणेवारी डिसेंबर महिन्यामध्ये जाहीर होत असते, परंतु तुमच्या माहितीसाठी पुन्हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता असं एक म्हणले जाते की ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम खरीपचा 2024चा असेल, 23चा असेल, कोणत्याही वर्षातला असेल, ज्या ज्या वर्षात आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यावर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विमा वाटप होत असतो. तर मित्रांनो या सध्या जे काही घडामोडी चालू आहेत पीक विमा संदर्भातल्या त्याच्यावरून तर वाटत होतं की वाटत नाही की वाटप होणार, परंतु जे काही शासनाचे नियम असतात त्या नियमानुसार आपण जर पाहिलं तर त्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये लागू होत असतो. कारण की अंतिम आणेवारीच्या आधारावरच किंवा पीक कापणी प्रयोग अंतिम जे काही अहवाल आहे त्याच्या आधारावर उत्पन्न किती झालं, 50 पैशापेक्षा कमी झालं का 50 टक्केपेक्षा जास्त झालं यावर आधारित असतं. आणि उत्पन्न जर 50%पेक्षा जर कमी झालेलं असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं ग्राह्य धरलं जातं आणि या नुकसानीमुळे पीक विमा कंपन्यांना पीक विमा वाटप होत असतो. अशा संदर्भातले त्याचं एक कारण आहे. त्यामुळे जर आता जर खरंच विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही जर माहिती ग्राह्य धरली आणि पीक विमा जर 75% वाटप व्हायला सुरुवात झाली तर नक्कीच नवीन एक अपडेट जे काही पीक विमा संदर्भात येईल ते आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास तरी मी तुम्हाला अंतिम आणेवारी या 8 ते 10 जिल्ह्याची सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.